नमस्कार. आज निज आषाढ शुक्ल द्वितीय शके 1937 रमजान ईद सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. मध्य रेल्वे प्रशासनानं अचानक रविवारचं वेळापत्रक लागू केल्यानं चाकरमान्यांचे झाले हाल. दादोजी कोंडदेव क्रीडा संकुलात रायफल, पिस्तूल, शूटिंग रेंज सुरू करण्याची सूचना. आणि शासकीय आश्रमशाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांनी आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांना घातला घेराव. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे रेल्वे स्थानकाचा लवकरच कायापालट होणार आहे. केंद्र सरकारनं देशातील A1 आणि A या श्रेणीतील 407 रेल्वे स्थानकांचा स्विस चॅलेंज पद्धतीनं पुनर्विकास करण्याचं ठरवलं आहे. त्यात राज्यातली 38 स्थानकांचा समावेश केला असून त्यात ठाणे रेल्वे स्थानकाचं नाव अग्रेसर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. देशातील पहिली रेल्वे धावली अशी ऐतिहासिक ओळख असणाऱ्या ठाणे रेल्वे स्थानकाला 150 वर्ष पूर्ण झाली. या रेल्वे स्थानकामध्ये सोयी सुविधांचा अभाव आहे. ठाणे रेल्वे स्थानकाला जागतिक दर्जाचं रेल्वे स्थानक बनवण्याची घोषणा होत होत्या, पण आता ते प्रत्यक्षात साकारणार आहे. खासदार राजन विचारे यांनी या स्थानकाच्या विकासासाठी रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांची भेट घेऊन त्यांना ठाणे रेल्वे स्थानकातील समस्या सांगितल्या. या रेल्वेच्या आधुनिकीकरण करण्याच्या उद्देशानं सुरेश प्रभू यांनी केलेल्या विविध घोषणांपैकी ठाणे स्थानकाला केंद्रीय मंत्रिमंडळात मान्यता मिळाली असून या रेल्वे स्थानकाचा पुनर्विकास आराखडा तयार करण्यात येणार आहे, अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून मिळाली आहे.
मध्य रेल्वे प्रशासनानं आज अचानक रविवारचं वेळापत्रक लागू केल्यानं चाकरमान्यांचे मोठे हाल झाले. आज ईद निमित्तानं सार्वजनिक सुट्टी आहे, त्यामुळं ऐन सकाळी मध्य रेल्वेनं रविवारचं वेळापत्रक लागू केलं. मात्र याचा फटका प्रवाशांना बसला. रविवारच्या वेळापत्रकामुळं अनेक ठाण्याहून सुटणाऱ्या गाड्या रद्द करण्यात आल्या होत्या आणि कल्याणहून येणाऱ्या गाड्या भरभरून येत होत्या. यामुळं प्रवाशांची एकच गर्दी ठाणे रेल्वे स्थानकात उसळली होती. ठाण्याहून सुटणाऱ्या गाड्या रद्द करण्यात आल्यामुळं आणि कल्याणहून येणाऱ्या गाड्या भरून येत असल्यामुळं प्रवास कसा करायचा यामुळं प्रवासी चांगलेच संतप्त झाले होते. अनेकांनी आपली नाराजी रेल्वे व्यवस्थापनाकडे व्यक्त केली. याबाबत विविध स्तरावर तक्रारी करून देखील काहीही फरक पडत नसल्याचं दिसतंय. गुड फ्रायडेच्या दिवशी देखील असाच प्रकार झाला होता. सार्वजनिक सुट्टी ही केवळ शासकीय कर्मचाऱ्यांना असते, पण खाजगी आस्थापनांमध्ये काम करणाऱ्यांना अशा सुट्ट्या मिळत नाहीत. त्यामुळं 20% कर्मचाऱ्यांसाठी 80% प्रवाशांना रेल्वे प्रशासनानं वेठीस धरल्याच्या भावना प्रवाशांकडून व्यक्त केल्या जात होत्या. त्यात देखील रविवारचं वेळापत्रक लागू करायचं होतं तर त्याची पूर्वकल्पना का देण्यात आली नाही आणि अचानक असं वेळापत्रक लागू केल्यामुळं प्रवाशांच्या झालेल्या गैरसोयीस जबाबदार कोण असा प्रश्न प्रवाशांकडून संतप्तपणे विचारला जात होता. वांगणी या जव्हार तालुक्यातील दुर्गम गावातील शासकीय आश्रमशाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांनी राज्याचे आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांना त्यांच्या निवासस्थानी घेराव घालून आपलं गारहाण मांडलं. पहिली ते दहावीचे 500 विद्यार्थी असलेल्या या शाळेत फक्त 3 शिक्षक आहेत, मुख्याध्यापक नाहीत, मुलींच्या वसतिगृहाला अधीक्षकही नाहीत. शाळा सुरू होऊन 1 महिना झाला तरी 9वी 10वीचा अद्याप एकही तास झालेला नाही. या मुलांचं निवेदन स्वीकारून सावरा यांनी 4 माध्यमिक शिक्षक तात्काळ नियुक्त करण्याचे आदेश आदिवासी विकास अधिकारी सलामे यांना दिले. 2 दिवसात तुमच्या वर्गात शिक्षक हजर होतील असं आश्वासन त्यांनी मुलांना दिलंय. वांगणी इथल्या बालमृत्युकांड 20 वर्षापूर्वी महाराष्ट्रात गाजलं, त्यानंतर येथील आरोग्य सेवेत सुधारणा झाली, पण शिक्षणाची समस्या गंभीरच राहिली. या शाळेत शिक्षकांची 8 पदं रिक्त आहेत. 14 जणांची नियुक्ती झाली, पण त्यातले तिघे रुजूच झाले नाहीत. मुलींच्या अधीक्षक नाहीत, एकही स्त्री शिक्षिका नाही, त्यामुळे मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. अचानक आजारी पडल्यास काळजी घेणारं कोणीही नाही. 9वी 10वीच्या अनेक मुली शाळा सोडून घरी गेल्या. आपल्या भावंडांचं नुकसान होऊ नये म्हणून 10वीचे विद्यार्थी प्राथमिक वर्गांना शिकवतात. शाळा समितीतील स्थानिक पुढारी मंडळींनी मुलांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्यामुळं या मुलांनी अखेर पालकमंत्र्यांचं दार ठोठावलं. 9वी 10वीच्या 90 विद्यार्थ्यांनी वर्गणी काढून आपले 14 जणांचं शिष्टमंडळ या घेरावासाठी वाड्या येथे पाठवलं होतं.
ठाणे महानगरपालिकेच्या दादोजी कोंडदेव क्रीडा संकुलात रायफल आणि पिस्तूल शूटिंग रेंज सुरू करण्याची सूचना स्थायी समिती सभापती नरेश म्हस्के यांनी केली आहे. स्थायी समिती सभापती नरेश म्हस्के, क्रीडा समाज कल्याण आणि सांस्कृतिक कार्य समिती सभापती संभाजी पंडित, माजी महापौर अशोक वैती, क्रीडा समिती सदस्या तेजस्विनी चव्हाण यांनी दादोजी कोंडदेव क्रीडा प्रेक्षागृहामधील सुविधांची पाहणी केली. त्यावेळी त्यांनी ही सूचना केली. क्रीडा संकुलातील बॅडमिंटन हॉलच्या खालील रिकाम्या जागेमध्ये रायफल आणि पिस्तूल शूटिंग रेंज सुरू केली जावी असं त्यांचं म्हणणं आहे. यावेळी त्यांनी क्रीडा प्रेक्षागृहाच्या आवारामध्ये स्वच्छता, निगा आणि देखभाल योग्य पद्धतीनं करण्यासंबंधी सूचना देखील केल्या. तसंच खेळाडूंसाठी पाणी पुरवठा सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत तिथल्या व्यवस्थापनाला सांगितलं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
भाजपच्या कल्याण डोंबिवली मंडळाची ग्रामीण उपाध्यक्षा तथा सागाव सांगलीचे सरपंच महेश पाटील यांच्या हत्येच्या प्रकरणातील आणखी एक आरोपी चांद मिया याला पोलिसांनी अटक केली आहे. सागाव सांगलीचे सरपंच महेश पाटील यांच्या हत्येचा कट गुन्हे अन्वेषण शाखेने उधळून 7 जणांना अटक केली होती. त्यानंतर आता खंडणी विरोधी पथकाचे उपनिरीक्षक फारुख शेख यांच्या पथकानं बॉम्बस्फोट कटातील आरोपी चांद मिया याला अटक केली आहे. बिहारच्या आरामंडल कारागृहातून त्याला ताब्यात घेण्यात आलं. आरोपी कुणाल यानं बदला घेण्यासाठी 1 कोटीची सुपारी देऊन उत्तर प्रदेश येथून मारेकरी आणले होते. तेव्हा गुन्हे अन्वेषण शाखेनं कुणाल पाटील, राकेश कदम, सूरज खान, मोहम्मद वहाब, मोहम्मद नईम, अमीन मोहम्मद सलीम हाशमी, अतुल सिंग अशा 7 जणांना अटक केली होती. आता चांद मिया याला अटक करण्यात आली आहे. न्यायालयानं त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. चांद हा लंबू शर्मा या कुख्यात गुन्हेगाराचा हस्तक आहे.
मुंब्रा शीळफाटा इमारत दुर्घटनेप्रकरणी फरार असलेल्या दिनेश प्रजापती आणि अफान फारुख राऊत या अखेरच्या दोघा आरोपींना गुन्हे शाखेनं अटक केली आहे. दुर्घटना घडल्यापासून हे दोघेही आरोपी फरार होते. दोघांनाही काल ठाणे सत्र न्यायालयानं 27 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. एप्रिल 2013मध्ये शीळफाटा दुर्घटनेत 74 जणांचा बळी तर 62 जण जखमी झाले. या प्रकरणी नगरसेवक, पोलीस, पत्रकार, पालिका अधिकारी आणि बिल्डर अशा 27 जणांवर आरोपपत्र दाखल केलं होतं. त्यातले 24 जण जामिनावर बाहेर आहेत. न्यायालयासमोर पोलिसांनी राऊत हा शीळफाटा दुर्घटनेत आरोपी असलेल्या राष्ट्रवादी नगरसेविका हिरा पाटील याचा मध्यस्थ असल्याचं उघड केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. न्यायालयानं या दोघांचंही अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानं दिनेश प्रजापती यानं नुकतीच सत्र न्यायालयात शरणागती पत्करली होती. प्रजापती हा बिल्डरचा पार्टनर आहे, तर दुसरा फरार आरोपी अफान राऊत त्याला मुलुंड येथून अटक केल्याची माहिती गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी दिली. राऊत हा या प्रकरणात आरोपी असलेले राष्ट्रवादीचे नगरसेवक हिरा पाटील यांचा मध्यस्थ होता अशी माहिती पोलिसांनी न्यायालयासमोर मांडली. तर त्याच्या वकिलांनी याला आक्षेप घेत राहुल यानं हिरा पाटील याच्या विरोधात निवडणूक लढवल्याचं सांगून वकील शिशिर हेरे यांच्या युक्तिवादामुळे न्यायमूर्ती व्ही. व्ही. वीरकर यांनी दोघांनाही 27 जुलैपर्यंत कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाची सुनावणी आता 21 जुलै रोजी होणार आहे. आज रमजान ईद. 40 दिवसांचा उपवास केल्यानंतर मुस्लिमांचा हा पवित्र सण येतो. काल चंद्रदर्शन झाल्यानं आज सर्वत्र ईद उत्साहात साजरी करण्यात आली. आज सकाळी विविध मशिदींमधून नमाज अदा करण्यात आला. भिवंडीतील कॉटन गेट, चांदतारा, पटेल, जामा मस्जिद, ठाण्यातील महागिरीतील जुम्मा मस्जिद, राबोडीतील नूर मस्जिद, जुम्मा मस्जिद, कळव्यातील झुला मस्जिद, मुंब्र्यातील दारुल फलाई तर कासारवडवलीतील जामा मस्जिद अशा विविध मशिदींमध्ये आज सकाळी नमाज अदा करण्यात आला. या परिसरात नमाज अदा करण्यासाठी मुस्लिम बांधवांनी एकच गर्दी केली होती. सर्व रस्ते गर्दीनं गजबजून गेले होते. कल्याणमधील दुर्गाडी किल्ल्यावर नमाज अदा करण्यासाठी मुस्लिम बांधवांनी मोठी गर्दी केली होती. नमाज अदा केल्यानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईद निमित्तानं मुस्लिम बांधवांच्या घरी शीरकुर्मा, शेवया अशा विविध गोड पदार्थांचा आस्वाद घेण्यात येतो. यावेळी छोट्यांनी देखील मोठ्यांकडून ईदी उकळल्या. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नमाजाच्या वेळी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या ठाणे वार्ताकडून हार्दिक शुभेच्छा.